दहा हजार रुपये पगारात श्रीमंत होणं सोपं नाही, पण इम्पॉसिबल पण नाही. जर तुम्ही लोकांनी पैसे वाचवणं आणि इन्व्हेस्ट करणं शिकलात तर हे तुम्ही नक्की करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला एक रोडमॅप बनवावा लागेल आणि त्यासाठीच मी तुम्हाला आठ पॉईंट देणार आहे. आपल्या नोटबुकमध्ये ते नोट करून ठेवा, कारण व्हिडिओ संपल्यास तुम्ही विसरून जाऊ शकता. तर पहिला पॉईंट आहे आपल्या पगारीचं मॅनेजमेंट करणं. कसं करताल तर तुमच्या पगारीचा हिशोब लावायचा. आपली पगार जर दहा हजार असेल तर त्यापैकी दर महिन्याला एक हजार रुपये सेव्ह करायचे. ती तुम्ही मूव्ही तर बघितली असेल ना, ज्यामध्ये सलमान खान तीन गल्ले बनवतो. तुम्हाला पण एक हजार रुपये गल्ल्यात टाकायचे आहेत. आता उरले नऊ हजार रुपये, त्यामध्ये आपला खर्च भागवायचा. आपल्या पैशाला फक्त वाचून फायदा नाही, आता त्या पैशाला पण कामाला लावा, कारण पैसा फक्त सेव्ह केला तर महागाईमुळे त्याची किंमत कमी होत जाते. म्हणून दुसरा पॉईंट आहे पैशांना इन्व्हेस्ट करणं. आता आपल्या सेव्ह केलेल्या पैशांना तसंच ठेवायचं नाही, त्याला अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करायचं जिथून तुम्हाला त्यावर व्याज मिळेल. तुम्हाला सुरुवातीला छोट्या इन्व्हेस्टमेंट करायच्या आहेत, जसं की तुम्ही बँकमध्ये आर डी करू शकता. दर महिन्याला हजार रुपयाची आर डी सुरू करा, म्हणजे त्यावर तुम्हाला व्याज मिळेल आणि तुमचे पैसे वाढत जातील. किंवा दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही हजार रुपयाची म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी सुरू करू शकता. पण जर तुम्ही दहा वीस वर्षापर्यंत एस आय पी करणार असाल तरच एस आय पी सुरू करा, कारण एस आय पीचा फायदा लाँग टर्ममध्येच मिळतो. जर तुम्ही मध्येच एस आय पी बंद केली तर काय माहीत तेव्हा मार्केट खाली आलेलं असेल, मग तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे दहा वीस वर्ष थांबणं होत असेल तरच एस आय पी सुरू करा. आर डीपेक्षा जास्त रिटर्न एस आय पीवरच मिळतात, कारण आर डीमध्ये फक्त व्याज मिळतं, पण एस आय पी केलात तर व्याजावर व्याज मिळतं. आता तुमचे पैसे कसे वाढतील हे तर मी सांगितलं, पण तुम्ही आयुष्यभर दहा हजार रुपयाच्या पगारामध्ये खुश राहू शकणार आहात का? तुमच्या गरजा भागणार आहेत का? तुम्हाला तुमचे पगार पण वाढविण्यावर काम करावं लागेल. मग त्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर म्हणूनच पुढचा पॉईंट महत्त्वाचा आहे. तिसरा पॉईंट आहे आपल्या स्किल्सला अपग्रेड करणं. तुम्ही म्हणताल की दहा हजार रुपयेमधले एक हजार रुपये सेव्ह केल्यास आणखी स्किल शिकण्यासाठी पैसे कुठून आणावं? पण हे डिजिटल युग आहे आणि आता कोणतीही स्किल शिकणं खूप सोपं झालं आहे. असे कितीतरी फ्री आणि अफोर्डेबल रिसोर्सेस तुम्हाला इंटरनेटवर मिळतील. फक्त तुमच्यामध्ये काहीतरी नवीन स्किल शिकण्याची जिद्द असली पाहिजे. Digital marketing, graphic design, coding अशा स्किल शिकण्यामध्ये वेळ घालवा, कारण या अशा स्किल्स आहेत ज्यांची सगळ्यात जास्त डिमांड आहे. जेव्हा तुम्ही अशा स्किल्स शिकताल तेव्हा फ्रीलान्सिंग करून तुम्ही एक्स्ट्रा इन्कम पण जनरेट करू शकता. जरी तुम्ही फक्त त्यातून तीन हजार रुपये कमविलात तर तुमच्या दहा हजाराच्या सॅलरीमध्ये तो एक ॲडिशनल बूस्ट असेल आणि त्यामुळे तुमची सेव्हिंग आणि इन्व्हेस्टिंग सुद्धा वाढत जातील. शिवाय तुम्ही आपल्या स्किल्स वाढवून आपल्या सिनियर्सला सुद्धा दाखवून देऊ शकता की तुम्ही मोठ्या जबाबदारी घेण्यास तयार आहात. त्यामुळे तुम्हाला जॉबमध्ये प्रमोशन सुद्धा मिळेल आणि पगार सुद्धा वाढेल. असंच तुम्हाला जॉबवरून घरी आल्यावरती आणखी एक जॉब करावा लागेल, म्हणजेच पार्ट टाइम जॉब. मित्रांनो, तुम्ही आता तरुण आहात, त्यामुळे आरामाचा आता पाहू नका, कारण जर तुम्ही तरुणपणात शरीर एकदम स्वस्थ असून सुद्धा आरामाचं पाहत असाल तर कदाचित तुम्हाला जेव्हा खरंच आरामाची गरज आहे तेव्हा सुद्धा काम करावं लागेल. त्यामुळे आळस झटकून टाका आणि कोणताही पार्ट टाइम जॉब करायला सुरुवात करा.
कोणतंही काम छोटं आहे म्हणून लाजून चालणार नाही. जे लोक आज कोट्यावधी कमवत आहेत त्यांनी सुद्धा अगोदर लाज न बाळगता छोट्याच कामापासून सुरुवात केली होती. आणि लोक काय म्हणतील हाही विचार करू नका, कारण तुम्ही अडचणीत असल्यास तुमचा साधा फोन जरी आला तर घाबरत असतात की याने काही पैसे मागायला तर फोन केला नसेल. त्यामुळे पैसे कमवण्यावर लक्ष ठेवा. आपलं आयुष्य दुसऱ्याच्या चांगलं वाईट म्हणण्यावर चालत नसतं. जेव्हा तुम्ही पार्ट टाईममधून पैसे कमवताल ते पैसे तुम्ही इमर्जन्सी फंडमध्ये जमा करा. तर आपला पुढचा पॉईंट आहे इमर्जन्सी फंड आणि हेल्थ इन्शुरन्स. या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. इमर्जन्सी फंडमध्ये इन्व्हेस्ट करणं का महत्त्वाचं आहे? भविष्यात काय होणार आहे ते आपल्याला माहीत असतं का? तुमची जॉब जाऊ शकते किंवा मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते. त्यावेळी तुम्हाला कोणी म्हणल्या म्हणल्या पैसे देणार आहे का? जर अचानक आपल्या घरातल्या कोणाला रात्री अपरात्री हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची वेळ आली तर त्यावेळी तुमच्याजवळ पैसे नसतील तर मग काय करणार आहात? अशाच वेळीसाठी इमर्जन्सी फंड कामाला येतो. तो तुम्ही अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करा जिथून तुम्हाला लगेच पैसे मिळू शकतील. जसं तुम्ही एफ डी करू शकता. एफ डीवर सुद्धा तुम्हाला व्याज मिळतं. नंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इन्शुरन्स. इन्शुरन्स म्हटलं की काही लोकांना पैसे वेस्ट केल्यासारखं वाटतं, पण तुम्ही जर इन्शुरन्स काढला तर तुमचे मोठे मोठे टेन्शन खतम होतात. कसं काय ते पाहू. समजा उद्या चालून तुम्हाला जर काही झालं तर तुमच्या परिवाराला कोणाचा आधार असणार आहे? मुलं, पत्नी आणि आईवडील यांना तुमचाच आधार असतो. मग तुम्ही गेल्यावर तुमच्या परिवारासोबत काय होऊ शकते हे तुम्हाला नक्कीच माहीत आहे. मग अशा टेन्शनपासून संरक्षण टर्म इन्शुरन्स देतो. जरी तो तुम्ही जिवंत असताना काही कामाला नाही आला, तुम्हाला काही झाल्यावर तुमचा परिवार तरी चांगला राहू शकेल, तुमच्या मुलाचं शिक्षण व्यवस्थित होऊ शकेल. आणि अशा इन्शुरन्समध्ये काय तुम्हाला जास्त पैसे पण भरावे लागत नाहीत. त्यामुळे एक टर्म इन्शुरन्स घ्या. दुसरं कोणता इन्शुरन्स घ्यायचा तर हेल्थ इन्शुरन्स. कारण जेव्हा तुम्ही मेहनत करून पैसे इन्व्हेस्ट करता पण एखादा छोटासा आजार किंवा अपघात तुमची सगळी इन्व्हेस्टमेंट करून जमवलेली रक्कम एका झटक्यात पार करून टाकेल. हॉस्पिटलमध्ये किती पैसा कुठं गेला कळत नसतं. म्हणून एक हेल्थ इन्शुरन्स घ्या. आणखी एक प्रॉब्लेम मिडल क्लास लोकांमध्ये असतो, तो म्हणजे दिखावा करणं. भले घरी रोज खरे ॲपल घेऊन येणं होऊ न होऊ, पण फोन ॲपलचाच पाहिजे, एक चालवायला कार पाहिजे. हे सगळं फक्त दाखवून द्यायचं असतं की माझ्याजवळ खूप पैसा आहे. ई एम आयवर फ्लॅट घेणार, कार घेणार, मग पुन्हा पूर्ण केलेली कमाई त्या ई एम आयमध्ये जाते. म्हणून लोन घेणं कमी करा. खरं म्हणजे लोन घेणं वाईट नाही. तुम्ही म्हणताल की मी असं का म्हणते? लोन पण दोन प्रकारचे असतात, गुड डेप्ट आणि Bad Debt. याला समजून घेऊ. गुड डेप्ट म्हणजे असं लोन घेणं ज्या लोनवर आपण आणखी पैसे कमवू शकतो. जसं बिझनेस लोन, आपल्या बिझनेसमधून त्या लोनमुळं आणखी पैसा कमवू शकतो. दुसरं म्हणजे एज्युकेशन लोन. अशा लोनमुळं तुम्ही चांगली जास्त पगारवाली नोकरी मिळवू शकता किंवा विदेशातही नोकरीसाठी जाऊ शकता. मग Bad Debt कोणतं? तर ते असं लोन जे तुमची आहे ती संपत्ती पण खाऊन टाकू शकतं.
जसं कार घेणं. कार घेतल्यावर त्यातून कमाई तर काय वाढत नाही, उलट त्याची सर्व्हिसिंग करणं, पेट्रोल भरणं असे खर्च वाढतात. मोबाईल, बाईक अशा वस्तू तुम्ही जर लोनवर घेत असाल तर ते Bad Debt हो, पण जर तुम्ही ती बाईक स्विगी, झोमॅटोवर वापरणार असाल किंवा मोबाईलवरून ऑनलाईन पैसे कमवत असाल तर त्याला Bad Debt म्हणता येणार नाही. श्रीमंत लोक कधीही बॅड डेप्टच्या जाळ्यात फसत नसतात, पण मिडल क्लास पुढचा विचार करत नाहीत. जवळ पैसे नसले तरी ई एम आयवर वस्तू उचलू उचलू घेऊन येतात. माइंडसेट बदला, तेव्हा श्रीमंत होताल. इथून पुढे तरी ई एम आयचा नाद करू नका आणि आहे ते ई एम आय कमी करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी स्नोबॉल मेथडचा यूज करा. स्नोबॉल मेथडमध्ये काय केलं जातं की जे तुमचं लहान कर्ज आहे त्याला अगोदर संपवायचं असतं, नंतर दुसरं जे लहान कर्ज आहे ते संपवायचं. असं करत करत आहे ते सर्व लोन फेडून टाकायचे, म्हणजे इंटरेस्ट पण कमी होत जाईल आणि मोठ्या टेन्शनपासूनही सुटका होईल. जर तुम्ही मी सांगितलेल्या प्रत्येक पॉईंटवर काम केलं तर नक्की तुम्ही श्रीमंतीच्या पायऱ्यांकडे वाटचाल करताल असा मला विश्वास आहे. आणि त्यासाठी फायनान्शियल फ्रीडम मिळवावं लागेल आणि फायनान्शियल फ्रीडमसाठी पॅसिव्ह इन्कम जनरेट करा. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काम न करताही पैसे कमावणं, जसं इन्व्हेस्टमेंटवरती डिव्हिडंड मिळवणं, फ्रीलान्सिंगवरून पैसे कमावणं, यूट्यूब चॅनल क्रिएट करणं, असे भरपूर ऑप्शन आहेत. त्यामुळे नक्की यांना ट्राय करा. आणि आजची इन्फॉर्मेशन कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसह.